त्याने खसकन केस ओढले तसे ती बिचारी आई गं म्हणून कळवळून जागी झाली. जरा जागी होतीये तोपर्यंत गुटखा आणि दारूचा मिश्रित भपकन वास आला तसा तिच्या डोक्यात राग गेला आणि ती पण काय आहे, जाऊन पडा तिकडे, कशाला त्रास देताय म्हणून नवऱ्यावर ओरडली. ए गप गं, चल उठ, कितीदा सांगितलंय इथे पोरांच्यापाशी झोपायचं नाही, असे बोलून त्याने परत तिचे केस पकडून तिला ओढत खोलीच्या दुसऱ्या बाजूला घेऊन गेला आणि आपली हवस पूर्ण करून घेतली. मुलं जागी होऊन तो किळसवाणा प्रकार बघू नयेत म्हणून ती पण गपगुमान नवऱ्याचे अत्याचार सहन करत राहिली. लग्नाला 15 वर्षे झाली आणि अशा कित्येक रात्री गेल्या असतील ह्याचा तिने विचार सोडून दिला होता. रोज सकाळी कणत उठायचं, मुलांसमोर जास्तीत जास्त वेळ चेहरा हसरा ठेवायचा आणि घरचे, मुलांचे आवरायचे आणि जे कामाला बाहेर पडायचे ते संध्याकाळीच थकून भागून घरी यायचे. तिने असे कित्येक वर्ष चालू ठेवले. इतके थकायचे की मनात, डोक्यात, शरीरात काही संवेदनाच राहिल्या नाही पाहिजेत. फक्त यंत्रासारखे राहायचे. मुलांसाठी जगायचं म्हणून चार घास पोटात ढकलायचे. बस. ती जे काही करू शकत होती हे तितकेच होते आणि फक्त एक पुसटशी आशा की मुले आपले कष्ट बघून चांगले काहीतरी शिकतील आणि दिवस पालटतील. ती एकाच घरात काम करायची पण दिवसभर त्याच घरात काम करायचं. त्या घरातली एकूण एक गोष्ट तीच सांभाळायची. पगार पण चांगला मिळायचा. शिवाय त्या घराची मालकीण मुलांची शिक्षणं करायची. त्यामुळे ही मालकीण तिच्या दुःखावरची हळुवार फुंकर होती. एक दिवस ती मालकिणीच्या घरी आली तर डोळ्याखाली काळंनिळं झालं होतं. हाताची दोन बोटं सुजली होती. तिचं रूप बघून मालकीण घाबरली. हे काय गं, परत मार खाल्लास? ती म्हणाली, पोरं अभ्यासाला बसली होती तर हा टीव्हीचा आवाज मोठा करून झोपला होता. टीव्ही बघत नाही म्हणून मी बंद केला होता तर त्याची झोपमोड झाली म्हणून हाणला त्यानं मला. हह. मालकीण, अगं हसतेस काय? ती, काय करू मी ताई, रोज मरणार मी. रोज कुठं रडत बसायचं. डोळ्यातलं पाणी बी सुकलं ओ ताई. घर माझंच, पोरं बी माझीच, पण ही जिंदगी माझी नाय ओ ताई. ते जाऊ दे, आज तुम्ही नेहमी टिपटॉप तयार नाही झालात. आज पार्टी नाही का? मालकीण किंचित हसत, रोज काय तसं राहायचं बावल्यांसारखं. आयुष्य खूप मजेत सुरू आहे असं दाखवायचं फक्त. कधीतरी आरशासमोर खरं खरं रूप बघावं. ती, ताई काय बोलताय काय बी कळेना. मालकीण, काही नाही गं, तुझ्या जखमा दिसतात पण मनातल्या जखमा दाखवू नाही शकत. घरात एक, बाहेर एक, कंटाळा येतो गं. मी घरात इतके पदार्थ करत असते, घरात कोणीतरी खाताना बघितलेस का? सगळे बाहेर जाऊन खाऊन जाऊन वाटत असते. माझा नवरा घरात पैसे आणून ओततो पण मागचे आम्ही चार शब्द काय बोललो हे आठवत नाही. पण पार्टीमध्ये आमच्यासारखी सुखी जोडी नाही. हह.
ती आश्चर्याने ऐकत होती. आपल्या मालकिणीला पण दुःख असू शकतं असं तिनं कधी विचारच केला नव्हता. मालकीण: माझी पोरं मला कणभर किंमत देत नाहीत. त्यांचा बाप परस्पर त्यांचे खिसे भरतो. त्यामुळे त्यांना पैशासाठी पण माझी गरज नाही. अगं हे राहतं घर, कित्येक गाड्या, कितीतरी गोष्टी माझ्या आहेत. पण हक्क गाजवायला तसं कोणी समोर पाहिजे ना. ती म्हणते, ताई तुम्ही मालकांशी भांडत नाही का? मालकीण म्हणते, If you cannot fight against rape then enjoy it. ती, म्हणजे काय? मालकीण जोरात हसून म्हणते, काही नाही, चल लाग कामाला. ती म्हणते, ताई हात लय दुखतोय हो, आज सुट्टी घेऊ का? मालकीण म्हणते, हो हो, जा जा घरी. ती आपल्या घरी निघून जाते आणि मालकीण आपल्या घरच्या कामाला लागते. थोड्या वेळाने बेल वाजते. आता यावेळी कोण आलं? दरवाजा उघडून बघते तर समोर नवरा आणि त्याच्या गळ्यात पडलेली एक बाई उभी असते. मालकीण काही काळ तशीच दारात उभी राहिली. तिचं मन सुन्न झालं होतं. नवऱ्याने तिला धक्का दिला आणि आत घरात गेला तशी ती भानावर आली. हे काय आहे? कोण आहे ही? मालक: तुला काय करायचंय? It's none of your business. तू आजपासून हे घर सोड. आज आम्ही दोघे इथं राहणार आहे. हे ऐकून मालकीण मटकन खालीच बसली. इकडे ती आपल्या खोलीवर आली. खोलीचे दार उघडताच गुटख्याचा वास आला. वास येताच ती जरा वैतागली. चा थोबाड बघावं लागणार. पण आत जाऊन तशीच उभी राहिली. समोर बघते तर तिचा धाकटा तोंडात गुटखा धरून खोलीत फेऱ्या मारत बसला होता. तिच्या पायातली शक्ती गेल्यासारखे झाले आणि खाली बसली तशी दुखरा हात जमिनीवर आपटला आणि एक भयंकर कळ डोक्यात गेली. मालक मालकिणीला वाटेल ते बडबडत होता, पण तिला काहीच ऐकू येत नव्हते. चल उठ, सामान घे आणि निघ इथून. पण हे शेवटचे वाक्य ऐकून ती तशीच उठली आणि चालू लागली. ती तसाच दुखरा हातावर दाब देऊन उठली. त्या फेऱ्या मारणाऱ्या मुलाच्या जवळ गेली आणि पायातल्या चपलेने त्याला बेदम मारायला लागली. तोपर्यंत तिचा नवरा आत आला आणि पोराला गुरासारखं मारताना बघून फक्त डोळे मोठे मोठे करून उभा राहिला. मालकीण त्या नवऱ्याने आणलेल्या बाईपाशी जाऊन उभी राहिली आणि तिच्या झिंज्या पकडून जोरात ओढले आणि काही क्षणात तिला घराबाहेर काढले. हे रूप बघून आता मात्र मालकाची बोलती बंद झाली होती. तिच्याकडे तो फक्त डोळे फाडून फाडून बघू लागला. तो, अगं काय पोराला गुरावानी मारते हायस, सोड त्याला. तशी तिने त्याच्याकडे मोर्चा वळवला आणि चपलेने आणि लाथाने त्याला बडवायला लागली आणि चवताळून ओरडली, माझी जिंदगी बरबाद केली पण माझ्या पोराचं आयुष्य नासू देणार नाही. चल बाहेर जा इथून.
मालक काही पुढे बोलणार तोपर्यंत मालकिणीने एकच जोरदार त्याच्या कानाखाली मारली आणि शांतपणे त्याच्या हाताला धरून त्याला बाहेर काढलं. आता दोघी आपल्या घराच्या उंबऱ्याच्या आत आणि नवरे बाहेर उभे होते. दोघी म्हणाल्या, हे माझं घर आहे आणि इथून आणि माझ्या आयुष्यातून बाहेर पडायचं. तसा मालक चिडून पुढे येऊ लागला आणि म्हणाला, हे सगळं मी दिले आहे, तू काय केलंस त्यात? तशी ती चेहऱ्यावर हसू आणत म्हणाली, तू दिलं असलंस तरी माझ्या नावावर आहे आणि आता मी माझ्या लॉयरकडे जाऊन एक लग्न असून दुसरी बायको आणल्याबद्दल केस फाईल करणार आहे. ती खबर आपोआपच पेज थ्रीपर्यंत जाईलच. लॉयर आणि पेज थ्री म्हटल्यावर मालकाने आणि त्या बाईने पटकन तिथून काढता पाय घेतला. त्याला घराबाहेर काढल्या काढले त्याने तिच्या झडप घालून तिच्या झिंज्या पकडल्या आणि तिच्या अंगावर ओरडू लागला. तशी तिने जवळचा कोयता उचलून त्याच्या गळ्याला लावला आणि म्हणाली, गळा चिरीन तुझा आणि आनंदाने जेलमध्ये जाईन. तशी त्याची तिच्या केसांवरची पकड सैल झाली आणि काहीतरी पुटपुटत तिथून पळ काढला. दोघी स्वतःच्या घरात येऊन बसल्या आणि कित्येक वर्षांनी मनसोक्त रडल्या. पण काही वेळातच दोघींनी आपला अवतार आवरला आणि बाहेर पडल्या आणि रस्त्यात मध्येच दोघी एकमेकींना गाठ पडल्या. दोघी एकमेकींना बघून नजरेनेच हसल्या. नजरेनेच दोघी एकमेकींचे मन समजून जातात. मालकीण, चल पार्टी करू आज, काय खाणार? ती, त्या हॉटेलमध्ये तुम्ही म्हणता ते पास्ता की काय ते. मालकीण, आणि मी ती सो कॉल्ड अनहायजेनिक पाणीपुरी. आणि मालकिणीने चालताना तिचा हात धरला आणि म्हणाली, आपल्याला या धक्क्याची गरज होती. ती, म्हणूनच आपण त्यांना धक्का देऊ शकलो. दोघी परत हसल्या आणि चालू लागल्या. ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.